दिनांक चौदा एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर येथील वॉर्ड क्रमांक तीन, एकनाथ नगर, हर्सुल जटवाडा रोड इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीमध्ये डीजेवर भीमगीतांच्या तालावर तरुण तरुणींनी ठेका धरला आणि भन्नाट डान्स केला. वॉर्ड क्रमांक तीनचे नगरसेवक रूपचंद वाघमारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं आयोजन केले होते. त्यामध्ये परिसरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.